नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण परत एकदा TET म्हणजे mahatet ला बसलेले जे विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे सराव प्रश्न आहेत ते या ठिकाणी घेणार आहे. प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईप द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मग बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. प्रश्न आता बोर्डवरती दिलेलाच आहे. आज आपण पहिला प्रश्न, जर तीनचा एक्स घात अधिक तीनचा वाय घात बरोबर छत्तीस असेल व एक्स अधिक वाय बरोबर पाच किंमत दिली असेल तर तीनचा एक्स वजा वाय बरोबर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, सोपं आहे गणित. बघा आपल्याला काय करायचंय, पहिल्यांदा तीनचा एक्स घात अधिक तीनचा वाय घात बरोबर छत्तीस आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायला लागेल तर छत्तीसची अशी फोड करायला लागेल की ज्यांची बेरीज काय यायला पाहिजे, छत्तीस यायला पाहिजे, बरोबर आहे. तर इथं बघा तीनचा एक्स अधिक तीनचा वाय बरोबर काय असणार आहे या ठिकाणी, तर तीनचा कितवा घात करायला लागेल, किंवा आपण डायरेक्ट जर केलं तर इथं बघा सत्तावीस अधिक नऊ केले, सत्तावीस म्हणजेच किती असतात तर तीन गुणिले तीन नऊ झाले, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे तीनचा तिसरा घात असतो, अधिक तीनचा वर्ग हा किती असतो, नऊ असतो, बरोबर आहे. आता बघा तीनचा इथं एक्स आहे आणि इथं तीनचा घात वाय आहे, दोघांचा जो बेस म्हणतो आपण तो काय आलेला आहे, समान आलेला आहे. म्हणजे जर वरच्यांची तुलना केली तर एक्स बरोबर किती आले, तीन आले आणि वाय बरोबर किती आलेले आहे आपलं दोन आलेले आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे बघा, तर तीनचा एक्स वजा वाय म्हणजेच तीनचा तीन वजा दोन घात केला तर तीनचा तिथं दोघं सोडवली तर तीनातनं दोन गेले एक राहिले, बरोबर आहे. तीनचा पहिला घात हा काय असतो, तीनच असतो. म्हणजेच या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक चार दिलेला आहे. पहिला पर्याय सत्तावीस आहे, दुसरा दोनशे त्रेचाळीस आहे, तिसरा एक आहे आणि चौथा पर्याय जो आहे तो तीन दिलेला आहे. म्हणजेच तीन हे उत्तर या ठिकाणी काय आहे आपलं बरोबर आहे, म्हणजे चौथा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. आता जाऊया आपण पुढच्या गणिताकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप द्यायला विसरू नका. ठीक आहे, दुसरं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, मुलाचे सध्याचे वय त्याच्या वडिलांच्या आजच्या वयाच्या एक छेद तीन पट आहे, ही पहिली अट आहे, बरोबर आहे. बारा वर्षानंतर मुलाचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या निमपट आहे, तर मुलाचे आजचे वय किती वर्ष आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपण काय करू, मुलाचे वय काय घेतलं, एक्स वर्ष घेतले, वडिलांचे वय काय घेतलं? वाय वर्ष घेतलं. ठीक आहे. पहिली अट काय सांगितलेलं आहे बघा, मुलाचे सध्याचे वय म्हणजे एक्स बरोबर काय सांगितलेलं आहे, त्याच्या वडिलांच्या आजच्या वयाच्या एक छेद तीन पट आहे, म्हणजे एक छेद तीन गुणिले वाय असणार आहे. ठीक आहे. हा तीन भागाकारात होता, इकडे आल्यानंतर गुणाकारात जाईल, म्हणजेच वाय बरोबर आपण काय लिहू शकतो, तीन एक्स, ह्याला नंबर एक द्या. आता दुसरी अट सुद्धा त्यांनी दिलेली आहे, काय आहे बघा, प्रश्न वरती हायलाइट होतोय, तो एकदा वाचून घेऊ शकताय. काय सांगितलेलं आहे तर बारा वर्षानंतर मुलाचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या निमपट आहे. ठीक आहे. बारा वर्षानंतर म्हणजेच काय असणार आहे, मुलाचे वय बारा वर्षानंतर मुलाचे वय काय असणार आहे, तर एक्स अधिक बारा झाले, बरोबर आहे. हे त्यावर त्या वेळच्या वयाच्या काय असणार आहे, निमपट, म्हणजे वडिलांचं वय सुद्धा काय असणार आहे, वाय अधिक बारा करणार आहे आपण, बरोबर आहे. ही झाली दुसरी अट. आता हे जर सोडवून घेतलं तर इथं बघा एक्स अधिक बारा बरोबर हे दोन इकडे गुणाकारात आले तर इथं दोन एक्स झाले आणि बारा दोन्ही किती झाले, चोवीस झाले. इथं बघा वाय अधिक बारा तसेच ठेवले, पण आताच आपण बघितलं वाय ची किंमत किती आहे तर तीन एक्स आहे, ती किंमत या ठिकाणी आपण टाकू शकतो, बरोबर आहे. म्हणून वाय बरोबर तीन एक्स ठेवू, म्हणजेच काय झालं बघा, हे समीकरण लिहून घेऊया इथं दोन एक्स अधिक चोवीस बरोबर काय असणार आहे, तीन एक्स अधिक बारा. ठीक आहे. आता जे समान चल आहेत ते एका साईडला घेऊया, चल एका साईडला आणि संख्या एका साईडला, म्हणजे हे दोन तिकडे गेलं आणि हे बारा इकडे आलं तर इथं बघा तीन एक्स वजा दोन एक्स झाले आणि चोवीस वजा बारा, कारण बारा अधिक होते इकडे गेल्यावर वजा झाले, दोन अधिक होते इकडे गेल्यानंतर वजा झाले, तीनातनं दोन गेले एक्स राहिले, म्हणजे एक एक्स असतं पण लिहिताना आपण नुसतं एक्स लिहू शकतो. आणि चोवीस मधनं बारा गेले म्हणजे राहिले फक्त बारा, म्हणजे एक्स बरोबर बारा, म्हणजे मुलाचे वय हे किती असणार आहे आपले, वय बरोबर बारा वर्षे. ठीक आहे. म्हणजेच या ठिकाणी पर्याय दिलेला आहे का बघा, यस, तिसरा पर्याय दिलेला आहे वय वर्ष बारा. ठीक आहे. आता जाऊया पुढच्या गणिताकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना तुमच्या शेअर करा, मैत्रिणींना शेअर करा ज्यांना T E T exam द्यायची आहे पण गणित अवघड जाते, अशा लोकांना तुम्ही व्हिडिओ आपले शेअर करू शकता. आता जो तिसरा प्रश्न आपण बघणार आहे तो वेगळा प्रश्न आहे, तुम्ही दुसऱ्या पद्धतीनेही प्रश्न हा सोडवू शकता, पण मला असं वाटतं मी ज्यावेळेला T E T ची प्रश्नपत्रिका बघते त्यावेळेला माझ्या असं लक्षात येतं की तुम्हाला आठवी ते दहावीचा जो बेस आहे तो पक्का असणं गरजेचं आहे आणि आपण या सगळ्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बेसिक व्हिडिओ म्हणून ते व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला गणित सोडवायला खरंच सोपं जाईल. ठीक आहे. तर आता तिसरा प्रश्न बघा काय सांगितलेला आहे, तर सभागृहाच्या वरती प्रश्न डिस्प्ले होतोय, सभागृहाच्या पहिल्या रांगेत वीस, दुसऱ्या रांगेत चोवीस व तिसऱ्या रांगेत अठ्ठावीस खुर्च्या आहेत. सभागृहाच्या खुर्च्यांची एकूण चाळीस रांगा आहेत. ठीक आहे, तर अठ्ठावीसाव्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील असं आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न थोडासा फिरवून विचारलेला आहे, पण अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला. तर आता हा जो प्रश्न आहे तो आपल्याला अंकगणिती श्रेणी इयत्ता दहावी यांच्या बेसिसवरती हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचा आहे. त्यामुळं मी दहावीच्या जेवढ्या पण प्लेलिस्ट आहेत प्रकरणाच्या त्याची सगळी लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तो ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता आणि तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही त्या मला ग्रुपवरती विचारू सुद्धा शकता. ठीक आहे, आता बघा पहिल्या रांगेत म्हणून आपण काय घेतलं टी वन. ठीक आहे, किती दिलेली आहे वीस. टी टू म्हणजे दुसऱ्या रांगेत किती आहेत खुर्च्या तर चोवीस आहेत. टी थ्री म्हणजेच किती आहेत अठ्ठावीस खुर्च्या आहेत. आणि आपल्याला एकूण रांगा दिलेली आहेत, बरोबर आहे. तर एकूण रांगा ह्या किती आहेत आपल्या चाळीस आहेत. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा आपल्याला सांगितलेलं काय आहे तर अठ्ठावीसाव्या रांगेत एकूण किती खुर्च्या आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे आपल्याला काढायचं किती आहे तर टी अठ्ठावीस या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, कन्फ्युजिंग काय आहे तर तुम्हाला एकूण रांगा सांगितलेल्या आहेत पण त्याचा आपल्याला इथं काही घेणं देणं करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे तर अंकगणिती श्रेणीमधलं जे सूत्र आहे क्रमिकेचं ते सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आता क्रमिका आहे हे कशावरून ठरवतो तर यांच्यातला जो फरक आहे तो सामायिक आहे का, तर डी बरोबर बघा टी टू वजा टी वन केलं तर इथं बघा चोवीस वजा वीस आहे म्हणजे चार आहे. त्याच पद्धतीनं दुसरं टी थ्री वजा टी टू केलं म्हणजे ह्यातून हे वजा केलं तर इथं सुद्धा फरक किती येतो चार येतो. आणि ज्या वेळेला फरक चार येतो त्यावेळेला ती अंकगणिती श्रेणी असते. ठीक आहे, आता सूत्र काय आहे आपलं तर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी असतं. ठीक आहे, ए म्हणजेच काय असतं जी पहिली टर्म दिलेली असते त्यालाच आपण काय म्हणतो ए असं म्हणतो, बरोबर. आता ए किती आहे बघा या ठिकाणी वीस आहे. ठीक आहे, आणि आपल्याला काढायचं काय आहे तर अठ्ठावीसाव्या रांगेत किती खुर्च्या आहेत हे काढायचे, म्हणून टी अठ्ठावीस घेतले इथं. ठीक आहे, अधिक एन ची किंमत आताच आपण अठ्ठावीस टाकली तीच या ठिकाणी टाकायची आहे आपल्याला. आणि डी बघा इथं आताच काढलेला आहे तो आहे आपला चार गुणिले चार. आता हे फक्त सोडवून घ्या, वीस अधिक अठ्ठावीस मधून एक गेले सत्तावीस गुणिले चार, म्हणून वीस अधिक सात चौक अठ्ठावीस दोन चार दोन्ही आठ नऊ दहा एकशे आठ अधिक वीस केले इथं आले आठ दोन आणि एक एकशे अठ्ठावीस खुर्च्या या काय असणार आहेत त्या अठ्ठावीसाव्या रांगेत असणार आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न बघतोय बघा काय सांगितलेला आहे तर आकृती त्रिकोण M A N, M A N हा आपल्याला त्रिकोण दिलेला आहे, एम ए एन. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे तर मध्ये ओ एम व ओ एन हे अनुक्रमे कोन A M N A M N व कोन कुठला दिलेला आहे ए एन एम, ठीक आहे, चे दुभाजक आहेत. तर माप कोन ओ एम एन, इथं देताना नाव दिलेले ओ नाव दिलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय काढायचंय बघा, माप कोन ओ एम एन अधिक माप कोन ओ एन एम हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी बघा आपण काय करू शकतो, तर इथं बघा देताना आपण काय करूया, इथं आता कोन दुभाजक असल्यामुळे हे दोन्ही कोन काय आहेत समान आहेत, त्यामुळे तिथे एक्स एक्स नाव देऊया. हे दोन कोन आहेत त्यामुळे इथले नाव काय देऊया, वाय वाय असं नाव देऊया. ठीक आहे, पहिलं तर बघा त्रिकोण एम ए एन हा काय आहे तर काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, कोन ए हा किती आहे आपला तर नव्वद अंशाचा कोन आहे, म्हणजे हा दिलेला कोन काय आहे नव्वद अंशाचा आहे. आता एक गोष्ट घ्या, ज्या वेळेला काटकोन त्रिकोण असतो आणि एक कोन काटकोन असतो तेव्हा राहिलेल्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते नव्वद अंश असते. ठीक आहे, म्हणजेच बघा या ठिकाणी म्हणून कोन ए एम एन अधिक कोन मापकोन असं लिहू शकता इथं तुम्ही, मापकोन ए एन एम बरोबर नव्वद अंश असणार आहे. ठीक आहे, आता आपण घेताना हा एक्स आणि हा एक्स घेतला, म्हणजे इथं आपण काय करू शकतो बघा, दोन एक्स घेतला अधिक इथला कोन काय झाला बघा वाय अधिक वाय म्हणजेच काय झाला दोन वाय बरोबर हे काय आले नव्वद अंश. आता ह्या सगळ्याला दोननी भागले म्हणजेच काय झाले एक्स अधिक वाय बरोबर पंचेचाळीस झाले, बरोबर आहे. म्हणजेच बघा आपल्याला मिळताना कुठला हा कोन मिळाला आणि हा कोन मिळाला, म्हणजेच या ठिकाणी बघा माप कोन ओ एम एन अधिक माप कोन ओ एन एम बरोबर पंचेचाळीस अंश असणार आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर हे किती असणार आहे तर पंचेचाळीस अंश हे उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बरोबर आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की दहावीचे, आठवीचे आणि नववीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला अजून माझ्याकडून काय मदत हवी असेल तर ती सुद्धा मला कमेंट करून सांगा, किंवा कोणती अशी गणितं आहेत जी तुम्हाला टीईटी मध्ये अवघड वाटतात तेही मला तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आपण पुढचा व्हिडिओ त्याच्यावरती बनवू शकतो. चला तर मग या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे हाईप सुद्धा द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आपले दहावीचे व्हिडिओ आहेत, आठवीचे व्हिडिओ आहेत, त्याची प्लेलिस्ट आपण दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता. गणिताचा बेस याचीही प्लेलिस्ट आपण दिलेली आहे दिलेली आहे. धन्यवाद.